मला कराड नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. आदरणीय पृथ्वीराज चव्हाण बाबांचा आशीर्वादही आमच्याबरोबर आहे आणि बाबांनी कराडसाठी केलेल्या विकास कामांच्या जोरावर बाबा मुख्यमंत्री असताना जवळपास सोळाशे कोटी रुपये निधी त्यांनी या भागासाठी आणला होता. त्यानंतरही आमदारकीला त्यांनी भरपूर प्रमाणात विकास कामं इथं कराड शहरात आणली. त्याच विकास कामांच्या जोरावर आज आम्ही ही निवडणूक लढवतोय. बाबाच्या आशीर्वादाने ही निव निवडणूक आम्ही लढवतोय आणि जनतेचा ही उस उत्स्फूर्त पाठिंबा आम्हाला आहे. जनतेची साथ आमच्याबरोबर आहे आणि या प्रभागात मी एका सामान्य कुटुंबातून पुढं आलेला युवक युवक असून माझ्यासमोर बल्याढ शक्ती उभ्या आहेत आणि या बल्याढ शक्तीविरुद्ध सर्वसामान्य जनता आज माझ्याबरोबर आहे. या बल्याढ शक्तीविरोधात सर्वसामान्य जनता आज माझ्या माझ्याबरोबर उभी आहे आणि या प्रभागात नक्कीच परिवर्तन होणार आणि काँग्रेस पक्षाचा विजय होणार अशी मला आशा आहे आणि खात्री आहे. कारण की दहा वर्षामागं ज्या निवडणुका झाल्या त्यावेळी हेच उमेदवार या नगरपालिकेच्या निवडणुकीत उभे होते, निवडून आले आणि मागील दहा वर्षापासून यांनी जनतेला वाऱ्यावर सोडलेलं होतं. त्यामुळंच आज माझ्यासारखा युवक ही निवडणूक लढवण्यासाठी उतरले मैदानात उतरलेला आहे. कारण की या नेत्यांची फक्त मानसिकता एवढीच आहे, फक्त निवडणूक आली की धनशक्तीचा वापर करायचा आणि निवडणूक संपली की सामान्य जनतेला वाऱ्यावर सोडून द्यायचं. त्यांना सामान्य जनतेशी काही देणं घेणं नाही. निवडणूक संपली की जनतेला विचारसुद्धा नाही आहेत. निवडणूक आली की यांचा बाजार सुरू होतो आणि फक्त पैशाच्या जिरा जोरावर निवडणुका जिंकतात आणि याही वेळी त्यांचा प्रयत्न तोच असणार आहे. पण मला खात्री आहे यावेळी नऊ नंबर प्रभागातील सामान्य जनता यांच्या भूल भुलीस बळी पडणार नाही, भूलथापास यांच्या बळी पडणार नाही, यांच्या आमिषाला बळी पडणार नाही.